बार्शी तालुक्यात आढळले दुर्मिळ civet cat, वनविभागाने केले रेस्क्यू. समर्थ मराठी न्यूज, बार्शी. बार्शी तालुक्यातील कळंबवाडी येथे एका शेतकऱ्याच्या शेतात दुर्मिळ civet cat, civet cat प्रजातीचे मांजर जखमी अवस्थेत आढळले. वनविभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्यावर उपचार केले. कळंबवाडी येथील शेतकरी श्री पांडुरंग मुंढे यांना त्यांच्या शेतात जखमी अवस्थेतील civet cat दिसले. त्यांनी तात्काळ याबाबत वनविभागाला माहिती दिली. बार्शी वनपरिक्षेत्र अधिकारी गांगर्डे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुलतान शेख, फॉरेस्ट ऑफिसर, सिद्धेश्वर जाधव, वाहन चालक यांच्यासह वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी जाऊन मांजराची पाहणी केली. जखमी अवस्थेत असलेल्या या प्राण्याला ताब्यात घेऊन त्याला उपचारासाठी बार्शी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर या दुर्मिळ प्राण्याला पुढील उपचारासाठी पुणे येथील बावधान येथील रेस्क्यू टीमकडे पाठवण्यात आले आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा सस्तन प्राणी असून तो राखाडी किंवा तपकिरी रंगाचा दिसतो. त्याच्या शरीरावर लहान ठिपके आणि पट्टे असतात, तर शेपटी लांब असते. हा निशाचर प्राणी असून तो लहान पक्षी, फळे आणि कीटकांना आपले खाद्य बनवतो. या प्रजातीचे प्राणी लुप्त होण्याच्या मार्गावर असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले. या बचाव कार्यात शेतकरी पांडुरंग मुंढे आणि गावकऱ्यांनी मोलाची मदत केली. वन विभागाच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे.